कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील महापुराचे पाणी वळवून धाराशिव जिल्ह्यात आणण्यासाठी आपण आग्रही होतो. याला पूरक प्रकल्पाच्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने जागतिक बँकेचे पथक चौदा रोजी धाराशिव जिल्ह्याच्या पाहणी दौऱ्यावर येणार असून सदर पथक कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाची पाहणी करणार असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे.
कृष्णा मराठवाडा प्रकल्पाच्या बाबतीमध्ये आपल्याला मध्ये सांगितल्याप्रमाणे तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी एवढं पाणी आपल्याला मराठवाड्यात आणायचं आहे पश्चिम महाराष्ट्रातनं, आणि त्यातलं सात टी एम सीचं काम आत्ता चालू आहे याची आपल्याला कल्पना आहे. उरलेलं सोळा पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी जे आहे ते आपल्याला उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वेगळ्या पद्धतीचे प्रयत्न सुरू केले होते. आपल्याला हे पाणी जे आहे ते सांगली आणि कोल्हापूरमध्ये पुराचं पाणी जे आहे जे वाहून जातं आणि अनेक वेळेस पुरामुळे प्रचंड जे नुकसान त्या भागात होतं ते पाणी आपल्याकडे आणण्याच्या बाबतीत एक प्रारूप योजना तयार करण्यात आलेली आहे. त्या प्रारूप योजनेमध्ये शंभर किलोमीटरचा एक बोगदा करून लिंक टनेल ज्याला म्हणतात त्या लिंक टनेलच्या माध्यमातनं पाणी जे आहे ते आपण आपल्यापर्यंत आणण्याचं नियोजन जे करतोय तो प्रकल्प साधारण पंधरा एक हजार कोटीचा असणार आहे, कदाचित त्यापेक्षा थोडं जास्तही जाईल. तर या प्रकल्पाला वर्ल्ड बँकेने, जागतिक बँकेने फंडिंग करावं. त्यांचं कर्ज जे असतं त्याला सॉफ्ट लोन म्हणतात, कमी व्याजदर असतो आणि परताव्याची जी जो परताव्याचा जो पिरियड असतो तो कालावधी जास्त असतो, एरवीपेक्षा वीस तीस वर्ष अशा पद्धतीने असतो. आपल्याला हे देखील मला सांगायचं आहे की सांगली कोल्हापूरला जे काही नुकसान होतं पुरामुळे ते कमी करण्याच्या अनुषंगाने वर्ल्ड बँकेने तत्वतः त्या प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून तिकडचं पाणी इकडे आणण्याच्या बाबतीतला एक सहप्रकल्प आपण त्यांच्यासमोर सादर करतोय. मी सांगितल्याप्रमाणे साधारण पंधरा एक हजार कोटीचा असेल आणि या प्रकल्पाच्या अनुषंगाने चौदा तारखेला वर्ल्ड बँकेचं डेलिगेशन, त्यांची एक टीम आहे, ती आपल्याकडे आवर्जून येते आणि त्या टीमच्या माध्यमातनं आपण आपली केस प्रेझेंट करणार आहोत. धाराशिव जिल्ह्याची माहिती, पठारावरचा जिल्हा आहे, आपलं अर्थकारण पावसावरती अवलंबून आहे आणि आपलं अर्थकारण कृषीवरती अवलंबून आहे. शाश्वत पाणी उपलब्ध झालं तर स्वाभाविकपणे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बागायती क्षेत्र वाढवता येईल आणि या आकांक्षित जिल्ह्याची, ज्याचं पर कॅपिटा इन्कम दरडोई उत्पन्न कमी आहे, अशा जिल्ह्यामध्ये आमूलाग्र बदल होतील. मी गेल्या वेळेस आपल्याला बोललो तसं हा गेम चेंजर प्रोजेक्ट आहे आणि या प्रकल्पाच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने जो निधी लागतोय तो वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून मिळावा, ही केस त्यांच्यापुढे प्रेझेंट करून डी पी आर बनवण्यासाठी वर्ल्ड बँकेच्या सहाय्याने इथे आराखडा तयार करण्यासाठी आपण त्यांना विनंती करणार आहोत. याच्या व्यतिरिक्त आपले प्रयत्न चालू आहेत, परंतु वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून या प्रकल्पाला मान्यता मिळाली तर मी सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात निधी कमी व्याजदराने आणि जास्त कालमर्यादा आपल्याला परतफेडीला मिळेल. त्यामुळे याच्यावरती आपण फोकस जास्त करणार आहोत. वर्ल्ड बँकेने जसं सांगली कोल्हापूरच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक व्ह्यू घेतला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे त्या प्रकल्पाला तत्वतः मान्यता दिली आहे, तशीच आपल्या प्रकल्पालाही मान्यता मिळावी या अनुषंगाने आपले प्रयत्न राहणार आहेत. आपल्याला.